मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खंडाळा राजमाची पॉईंट येथील बॅटरी हिल गावाजवळील तीव्र उतारावर वळणावर कंटेनर कारवर पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर 6 जण जखमी झाले आहेत. जुन्या महामार्गावरून लोणावळाहून मुंबईकडे हा कंटेनर क्रमांक MH 14 FT 1445 हा जात असताना तो बॅटरी हिल जवळील तीव्र वळणावर आला असता लोणावळाकडे जाणाऱ्या कार क्रमांक MH 14 BX 1605 या कारवर पलटी झाला. ही कार अलिबागवरून तळेगाव येथे जात होती. या कारमध्ये तळेगाव येथील चौधरी कुटुंबातील 8 जण प्रवास करत होते. यामध्ये कविता दत्तात्रय चौधरी आणि दत्तात्रय चौधरी या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. तर योगेश चौधरी वय वर्ष 40, जान्हवी योगेश चौधरी वय वर्ष 31, दीपाशा योगेश चौधरी वय वर्ष 9, जिगीक्षा योगेश चौधरी वय वर्ष 1 वर्ष 5 महिने, मितांश दत्तात्रय चौधरी वय वर्ष 9, भूमिका दत्तात्रय चौधरी वय वर्ष 16 हे 6 जण किरकोळ जखमी झाले असून सर्व जखमींना जवळच्या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.